शहर वाहतूक शाखा अहिल्यानगरचे अधिकारी अंमलदार यांनी शहरात बुलेट गाडीला मॉडिफाईड फटाका सायलन्सर लावून फिरविणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध मोहीम सुरू केली असून आजपर्यंत अठरा बुलेटवर कारवाई केली असून वीस हजार रुपये दंड वसूल केलाय. आज आठ बुलेटवर कारवाई करून सदर बुलेट जप्त करून मॉडिफाईड केलेले सायलन्सर काढून चालकाविरुद्ध मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून आठ हजार रुपये दंड वसूल केलाय. आज केलेल्या कारवाईमध्ये बुलेट चालक सचिन राजू येमूल, परमेश्वर आढाव, राकेश जाधव, युवराज आढाव, राकेश सपाट, कारभारी माधव शिंदे, सौरभ राजेंद्र ढोकरिया, राजेंद्र जिजाबा खरसे यांच्याविरुद्ध कारवाई करून दंड वसूल केलाय. तसेच अवैध प्रवासी वाहतूक चार, दारू पिऊन गाडी चालविणे दोन कारवाया केल्या असून खटला न्यायालयात दाखल केले आहेत. वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध कारवाई करून मोटार वाहन कायद्याप्रमाणे सत्याऐंशी केसेस केल्या असून एक लाख एक हजार नऊशे पन्नास रुपये दंड केलाय. तरी बुलेट चालकांनी त्यांच्या गाडीला लावलेले मॉडिफाईड सायलेन्सर काढून टाकावे असे आवाहन वाहतूक शाखेकडून करण्यात येत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Babasaheb Borse, P S I Annasaheb Pardeshi, P S I Sanjay Gawali, P S I Shamuel Gaikwad, P S I Kailas Bote, P S I Mansoor Sayyad, A S I Ramrao Shirsat, A S I Ganesh Arne, H C Sopangire, H C Zaheer Shaikh, P C Madhukar Sase यांनी कारवाई केली आहे.